ते एकशे दहा टक्के हे स्टँडर्ड कंपन्यामध्ये असतं आणि जनेरिक कंपन्यामध्ये sixty percent to hundred percent असतं. आणि कालांतराने काही महिन्यानंतर प्रत्येक ड्रगला ही एक्सपायरी डेट असते, तर एक्सपायरी डेटच्या वेळेला जेनेरिकचं प्रमाण हे खूप लवकर डिके होतो आणि स्टँडर्ड म्हणजे आता जर त्या औषधाची इफेक्ट येण्यासाठी कमीत कमी सिक्स्टी पर्सेंटचं प्रमाण पाहिजे, पण जेनेरिकमध्ये सिक्स्टी पर्सेंटच्या खाली जातं आणि त्यामुळे त्याचा हवा तेवढा इफेक्ट येत नाही. आणि स्टँडर्ड कंपनीची औषधं मात्र शंभर ते एकशे दहा टक्के हे सुरुवातीलाच कट केलेली असतात आणि जेनरिकची साठ सत्तर टक्क्याच्या आसपास त्यांनी ठेवलेली असतात. त्यामुळे ड्रग डिके जो प्रकार असतो काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर एक्सपायरी डेटच्या जवळ, तेव्हा स्टँडर्ड कंपनीची औषधं व्यवस्थित इफेक्ट देतात आणि जेनरिकची तेवढी गॅरंटी नसते. हे माझ्या मला जेवढी माहिती आहे तसं त्याचा वैयक्तिक अनुभव सांगतो.